नमस्कार, सन्मान महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. आज दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यात यावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले, आमरण उपोषण करण्यात आले. या मागणीसाठी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्ष अक्षय अवचिते आणि उपाध्यक्ष प्रशांत नेटके यांनी हे आमरण उपोषण जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत असं चालू राहील अशा प्रकारचा निर्धार बोलून दाखवलेला आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न
विजय असो. विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो.
जय.